स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत 1286 रुग्णांनी घेतला उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर इथं आरोग्य शिबिराचा लाभ. भारत सरकार व सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधी दरम्यान स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवलं जात आहे. याचाच एक भाग म्हणून पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय इथं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अस्थिरोग, मानसिक विकार, दंतचिकित्सा, हृदयरोग, सोनोग्राफी, बालरोग, नेत्ररोग, त्वचारोग, कर्करोग, अस्थिरोग, कान नाक घसा तपासणी, विविध आजारांवरील शस्त्रक्रिया पूर्व तपासणी करता खाजगी तसेच शासकीय विशेषज्ञ यांनी सेवा बजावली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हर्च्युअल फीत कापून स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचं उद्घाटन केले. तसेच देशातील सर्व रुग्णांना ऑनलाईन संबोधित करताना मोलाचं मार्गदर्शन केले. यावेळी उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर इथं आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ अवताडे, पंढरपुरातील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ व पेडियाट्रिक असोसिएशन पंढरपूरचे अध्यक्ष doctor Sheetal Shah, federation of gynaecology असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुदेश दोशी, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीपक धोत्रे, आरोग्य शिबिराच्या नोडल अधिकारी डॉक्टर सीमा इंगोले, सहाय्यक अधिसेविका सिंधुताई लवटे, परिसेविका एम. एम. कुलकर्णी, अनुराधा जाधव, छाया नाडगौडा व इतर सर्व रुग्णालयातील स्टाफ, पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर अध्यक्ष रोहितलाला पानकर, माजी नगरसेवक विक्रम शिरसट, रुग्ण कल्याण समिती उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरचे सदस्य शंकर सुरवसे, समाजसेवक भाऊ टमटम, यल्लप्पा कबाडे, वैभव फसलकर, बबन येळे, शैलेश आगावणे उपस्थित होते. आरोग्य शिबिरात बुधवारी दिवसभरात एकूण 24 शस्त्रक्रिया पार पडल्या. सांगोला ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक तथा जनरल सर्जन डॉक्टर अरविंद गिराम यांनी लहान बालकांच्या चिटकलेली जिभेच्या चार शस्त्रक्रिया केल्या. तसेच एका लहान मुलाची हायड्रोसिलची शस्त्रक्रिया करण्यात आली. फिरते नेत्रपथकाच्या डॉक्टर चाकणे यांनी 17 रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या. तसेच पोषण आहार माहनिमित्त उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर इथं भव्य प्रदर्शन भरवण्यात आले होते. यामध्ये कडधान्य, सकस आहार, लोहयुक्त आहार याविषयी जनजागृती करणारे स्टॉल उभारण्यात आले. यासाठी आहारतज्ज्ञ अनुराधा वाघमारे, अमृता इनामदार यांनी परिश्रम घेतले. सदरच्या शिबिरासाठी उपजिल्हा रुग्णालयाचे सर्व वैद्यकीय अधिकारी, अधिपरिचारिका, पॅरामेडिकल स्टाफ वर्ग 4 यांनी अथक परिश्रम घेतले.